चंद्राची स्वारी. एकेकाळी दूर ढगांच्या पलीकडे असलेल्या राज्यात आकाशात जाण्याचे स्वप्न पाहणारी राजकुमारी राहत होती. इतर राजकुमारी चांगले कपडे, चांगले दागिने यांची स्वप्न पाहत असताना राजकुमारी लुना मात्र चंद्राच्या प्रकाशाकडे आकर्षित झाली होती. अगदी लहानपणीही तिला त्याची ओढ होती आणि म्हणूनच तिच्या आठव्या वाढदिवसाला तिच्या वडिलांनी तिला एक दुर्बीण भेट दिली.
लुना, तू तुझ्या भेटवस्तू उघडल्यास का?
हो, मी उघडल्या.
पण सर्व नाही.
ओह!
उत्साहाने त्यांनी दुर्बीण बाहेर लावली
असं वाटतंय की मी त्याला हात लावू शकते. मी तिथे जाऊ शकते का?
कदाचित तू मोठी झाल्यावर. <laughs>
आणि त्याच रात्री लुनाला एक स्वप्न पडले.
वा! हां? चंद्र! काय? आ, हा, ओ, आई, बाबा!
राणी आणि राजा घाईघाईने तिच्या जवळ आले.
काय झालं बाळा?
मी चंद्रावरून खाली पडले. मी मी त्याला हातच लावू शकले नाही.
तेव्हाच त्यांच्या लक्षात आले की चंद्रावर जाण्याची लुनाची इच्छा हे फक्त एक स्वप्न नव्हते. ती मोठी झाली तशी तिची अवकाशाबद्दलची आवड वाढत गेली. एके दिवशी तिच्या क्लासमध्ये अंतराळात गेलेल्या लोकांची माहिती सांगण्यात आली.
अंतराळात जाणारा पहिला माणूस युरी गागरीन होता आणि अंतराळात जाणारी पहिली महिला होती व्हॅलेंटिना तेरेस्कोवा. पण चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती नील आर्मस्ट्रॉंग होता.
लोक चंद्रावर सुद्धा गेलेत?
हो, आणि त्यांना अंतराळवीर म्हणतात.
कुणीही अंतराळवीर होऊ शकतं?
नक्कीच, याचा अभ्यास अवघड असतो. तुम्हाला तुमच्या शालेय जीवनात, तुमच्या विद्यापीठापर्यंतच्या शिक्षणात, विज्ञान क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करावी लागेल. पण तुम्हाला ते जमेल का?
लिओ हा लुनाचा चांगला मित्र होता आणि त्यालाही तिच्यासारखीच चंद्रावर जाण्याची खूप आवड होती.
आता तू बघच.
लुनाने भौतिकशास्त्र, गणित आणि रसायनशास्त्रात परफेक्ट ए मिळवला. महिला अंतराळवीरांबद्दल आणि त्यांच्या अंतराळ संशोधनाच्या गोष्टींबद्दल ती वाचन करू लागली.
सॅली राईडने म्हटलंय, मला फ्लाईटबद्दल सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे ती मजेदार होती.
अखेर तिला राज्यातील सर्वात प्रतिष्ठित स्पेस अकॅडमी, रॉयल स्पेस इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश मिळाला.
मी अखेर करून दाखवलं.
मी पण.
त्यांनी एका भव्य हॉलमध्ये प्रवेश केला, जिथे नवीन विद्यार्थी उत्साहाने येत होते. लुना थोडी चिंतेत पडली.
ओ,
ओ, सांभाळून ग.
तू जवळजवळ मला एकटीला मंगळावर पोहोचवलं असतंस.
सॉरी.
मी जारा आहे, खरी मार्स प्रेमी. आणि तू?
मी लुना, चंद्रावर जाण्यासाठी वेडी झालेली.
आणि मी लिओ आहे. मला वेड आहे.
खायचं, खायचं आणि खायचं.
हो, मला आवडणाऱ्या काही गोष्टींपैकी ते एक आहे.
अंतराळवीर होण्यासाठी तुम्हाला कोणत्याही स्टेम क्षेत्रात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली पाहिजे. Science, technology, engineering and mathematics. लुनाने aerospace इंजिनिअरिंगची निवड केली होती, तर जाराने रोबोटिक्स निवडले होते आणि लिओने प्लॅनेटरी जिओलॉजिस्टची शाखा निवडली होती. इन्स्टिट्यूटमधील तिच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये लुनाने अनेक मित्र बनवले, कठोर प्रशिक्षण घेतले आणि चांगला अभ्यास केला.
लुना, पळायला जायचंय का?
मी जरा बिझी आहे रे.
तुला माहितीये ना, समीकरणांच्या पलीकडे सुद्धा एक जग आहे.
पण हीच समीकरणं मला अंतराळात पोहोचवतील. स्वप्नांपासून यशापर्यंतचा मार्ग अस्तित्वात आहे. तुम्हाला तो शोधण्याची दृष्टी, त्या मार्गावर चालण्याचं धैर्य आणि त्याचं अनुसरण करण्याची चिकाटी मिळो.
हे तर कल्पना चावला म्हणाली होती ना?
होय, एक अशी अंतराळवीर जी पहिली आणि आतासुद्धा अनेक लोकांसाठी मोठी प्रेरणा आहे.
लुना खूप अभ्यास करत होती. रात्र आणि दिवस तिच्यासाठी सारखेच होते.
हम्म. हम्म. हं? म्हणजे मी अवकाशात आहे? वाव!
ती सहजतेने तरंगत होती. तिच्या भोवती तारे चमकत होते.
हं? तो तर चंद्र आहे. अरे!
अचानक एक मोठे रॉकेट समोर आले. त्याला एक दरवाजा होता.
अहं. उघड! उघड! आ! ह! नाही.
हे सगळं स्वप्न असल्याचं समजल्यावर तिला धक्का बसला.
एक दिवस मी ते दार उघडून चंद्रावर पोहोचेन. मी एक अंतराळवीर होऊनच दाखवेन.
आयुष्य ज्या पद्धतीने चालले होते त्यावर ती आनंदी होती, पण जसजशी ती तिच्या अभ्यासात पुढे गेली तशा गोष्टी बदलल्या.
हं, माझ्यासाठी ओके आहे.
मी अजून चांगलं करू शकतो. आणि तू?
अ, अ, चांगलं होतं.
अर्थातच गेले असेल. चला, पुढचं लेक्चर लॅबमध्ये आहे.
पुढच्या वेळी यापेक्षा चांगलं करेन.
हं, अंतराळात अगदी जवळ असं काहीही नसते. तुम्ही एकतर लक्ष्यावर आहात किंवा तुम्ही शून्यात हरवले आहात. अचूकता सर्व काही आहे. समोर काय आहे त्यावर लक्ष केंद्रित करा.
ओके, मला हे समजलं. ती टेस्ट कदाचित बॅड लक होती. आता मला पूर्ण फोकस करावा लागणार आहे. हं?
त्यातून धूर निघताच ती मागे सरकली. त्यावर लवकरच योग्य नियंत्रण आणले गेले, पण लुनाला भयंकर वाईट वाटले. जसजसा अभ्यासक्रम वाढत गेला तसतसे ती संघर्ष करू लागली. अवघड विषय आणि शारीरिक प्रशिक्षण तिला जड वाटू लागले. ती या सर्व गोष्टींशी जुळवून घेण्यात धडपड करू लागली आणि कुटुंबापासून दुरावली
ओह!
हम्म.
आणि मित्रांपासूनही.
Luna, तू ठीक आहेस ना?
नाही, मी पुन्हा परीक्षेत नापास झाले. मी मूर्ख आहे.
त्यात काय, स्वतःला कमजोर समजू नकोस.
तू गेल्या आठवड्यात प्रपल्शन टेस्ट पास झाली होतीस आणि ती तर फार कठीण होती.
नाही, मी यातही चांगलं असणं अपेक्षित आहे. आणि तसं नसेल तर काय फायदा आहे?
ती रडत रडत निघून गेली. जेव्हा ती तिच्या खोलीत गेली तेव्हा एक पत्र तिची वाट पाहत होते. ॲस्ट्रॉनॉट्स कॉर्प्स या भविष्यातील अंतराळ मोहिमांसाठी अंतराळवीरांची निवड आणि प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेत लुनाने अर्ज केला होता.
माझी निवड झाली असेल का? तुम्हाला कळवण्यात आम्हाला वाईट वाटतंय. अरे नाही.
दुर्दैवाने तिचा अर्ज नाकारण्यात आला होता. सुट्ट्या सुरू झाल्या आणि लुना घरी गेली. राजवाड्यातील तिच्या खोलीत परतताच ती कुणाशी बोलेनाशी झाली आणि तिचे पालक काळजीत पडले.
लुना, तू अशी शांत का आहेस बाळा?
आई, मी त्या योग्य नाहीये. मी सगळ्यांना निराश केलं. तुम्हा दोघांना, माझ्या मित्रांना आणि संपूर्ण राज्याला. मी हरले आई.
बाळा, तू आम्हाला निराश करू शकत नाहीस. अपयशाचा अर्थ हा नाही की तू अयशस्वी झालीयस. याचा अर्थ तू शिकतेस.
पण मी जर यातून बाहेरच नाही पडले तर?
लुना, व्हॅलेंटिना तेरेश्कोवा किंवा कल्पना चावला यांना जेव्हा सांगितलं गेलं की अवकाशामध्ये स्त्रियांसाठी जागा नाही, तेव्हा त्यांनी हार मानली असं तुला वाटतंय का? त्यांनी सर्वांच्या शंका दूर केल्या आणि यशस्वी झाल्या.
आणि नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर पाऊल ठेवण्यापूर्वी आणि इतिहास बदलण्याआधी त्याने तिथे जाण्यासाठी लाखो खडतर पावले उचलली.
फक्त रस्ता कठीण आहे म्हणून स्वप्न पाहणं सोडू नकोस. ते पूर्ण करणे हे कधीच सोपे नव्हते.
त्यांचे शब्द लुनाला मनापासून पटले. त्या रात्री तिला स्वप्न पडले की ती पुन्हा अंतराळात आहे.
हम्म, मी पोहोचू शकत नाही. नाही! हां? एक स्पेसशिप?
तिने हँडल पकडण्यासाठी हात पुढे केला.
गॉड! पुन्हा तेच स्वप्न.
लुना खूप रडली, पण चंद्रप्रकाशात काहीतरी अचानक चमकले.
ओह! <laughs> मला ही रात्र आठवतेय.
तिच्या लहानपणीच्या आठवणीने तिच्या जुन्या भावना पुन्हा जाग्या झाल्या.
हम्म, तुमच्यापैकी प्रत्येकाने तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या प्रवासात खूप प्रयत्न केले. ठीक आहे, मी सुद्धा ते करेन.
सुट्टी संपली आणि सगळे परतले.
तुला वाटतं का की लुना येईल?
मला आशा तर आहे.
हे मित्रांनो!
लुना!
मला वाटलं की तू आम्हाला इथेच सोडून चंद्रावर गेलीस.
मी तिथे पोहोचूच शकले नाहीये अजून तरी.
येस, ही आमची खरी लुना आहे.
तुमच्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल माफ करा. यावेळी मी जास्त प्रयत्न करेन, पण मला तुमची मदत लागेल.
आम्ही नेहमीच तुझ्यासाठी आहोत लुना.
तुझ्या विश्रांतीची जबाबदारी पूर्णपणे माझ्याकडे आहे.
ठरलं.
लुना आता ठाम होती. ती फक्त परीक्षेसाठी अभ्यास करत नव्हती, ती तिच्या नशिबावर पुन्हा हक्क मिळवण्यासाठी अभ्यास करत होती. तिच्या मित्रांनी तिला पाठिंबा दिला आणि तिचे योग्य मार्गदर्शन केले, पण तिने इतर काम आणि मजा करण्यासाठी नियमित ब्रेक घेतला. ती आता तिला आवडणाऱ्या लोकांच्या टीमसोबत तिच्या ध्येयांसाठी काम करत होती आणि लवकरच तिच्या प्रयत्नांना फळ मिळू लागले. वर्षे गेली आणि शेवटी ते पदवीधर झाले. तो आनंद साजरा करण्यासाठी त्यांनी अंतराळवीर उमेदवारीसाठी अर्ज करण्याचा निर्णय घेतला.
एकत्र.
हं. आणि आता फक्त वाट पाहायची आहे.
हो, चला मी आता लायब्ररीत निघते.
आपण मूव्ही बघायला जाणार आहोत.
यावेळी लुना घाबरली नाही. उत्तराची वाट पाहत तिने तिचे आयुष्य अभ्यास, काम आणि खूप सारी मजा करत अगदी आनंदात घालवले. महिने उलटले आणि शेवटी
लेटर आले आहेत.
त्यांनी त्यांची पत्र उघडली आणि
आपण सिलेक्ट झालो.
वूहू!
माझा विश्वास बसत नाहीये. आपण करून दाखवलं.
तेव्हापासून सर्व काही बदलले. लुना आणि तिच्या मित्रांनी त्यांचे दोन वर्षांचे अंतराळवीर प्रशिक्षण सुरू केले. त्यांनी जेट विमानात अंतराळ उड्डाणाच्या वेळी होणाऱ्या सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाच्या संपर्कात येण्यापासून
हुम.
ते फ्लाईट सूट घालून पाण्याच्या आत रेसिंग करण्यापासूनचे अनेक प्रकारचे ट्रेनिंग घेतले.
वॉव!
खूप सारी थकवणारी मेहनत, विजयाची भूक आणि शंका यांसारख्या अनेक क्षणातून ते पुढे जात राहिले. शेवटी ती वेळ आली होती.
हा, अखेर मी पोहोचले. तू तयार आहेस?
<laughs>
माझी बेबी गर्ल.
शेवटी तिने करून दाखवलं.
रॉकेट अवकाशात सोडण्यात आले. ते चंद्राच्या दिशेने जायला निघाले होते. बोईंग लुनार क्रू, तुम्ही आता खाली उतरू शकता.
Copy that. मी मी आता बाहेर पाऊल टाकते.
दरवाजा उघडला आणि ती जमिनीवर आली. तिच्या बुटांनी त्या मऊ पृष्ठभागावर तिच्या येण्याची छाप सोडली होती.
मी मी अखेर इथे पोहोचले.
चूक! आपण इथे पोहोचलो.
मित्रांनो, ते बघा.
दूर पलीकडे एका अद्भुत तेजाने चमकत असलेल्या पृथ्वीने त्यांचे लक्ष वेधून घेतले होते.
बरोबर बोललास, आपण इथे आलोय.
पुढील काही आठवडे लुना आणि तिच्या टीमने अस्पर्शित खडकांचे नमुने काळजीपूर्वक गोळा केले आणि चंद्राचे परीक्षण केले. त्यांनी स्पेस स्टेशनवरील प्रयोगशाळांमध्ये अथक मेहनतीचे विविध प्रयोग केले.
शेवटी आपल्याला चंद्रावर पाण्याचे अंश आधीच सापडले आहेत. आश्चर्य वाटतंय की आपण आणखी काय शोधू शकतो.
वॉव!
काही महिने उलटून गेल्यावर त्यांच्या परतीच्या प्रवासाची वेळ झाली. ते पृथ्वीवर उतरल्यावर त्यांचे जोरदार स्वागत झाले. लुनाच्या चेहऱ्यावरचा आनंद पत्रकार आणि तिथल्या कॅमेऱ्यांनी अचूक टिपला.
राजकुमारी लुना, चंद्रावर जाऊन तुम्हाला कसं वाटलं?
हे स्वप्नवत आहे. असं वाटतं ताऱ्यांना स्पर्श करणं नेहमीच माझ्या नशिबात होतं.
लुना एक नायिका म्हणून परतली होती. राजकुमारी आता तिच्या राज्याच्या मुलांसाठी एक प्रेरणा होती. तिने तिची गोष्ट आणि अनुभव सर्वांना मोकळेपणाने सांगितले. तिने एक पुस्तकही लिहिले.
राजकुमारी, अंतराळवीर बनणं ते म्हणतात इतकं कठीण आहे का?
नक्कीच कठीण आहे, पण त्यामुळेच आपली स्वप्नही खरी होतात.
लुनाला माहीत होते की तिचा प्रवास आता सुरू झालाय, फक्त एक अंतराळवीर म्हणून नाही, तर एक मार्गदर्शक म्हणून सुद्धा.
आपली आजची खास पाहुणी, खऱ्या अर्थाने चंद्राची स्वारी करणारी, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मिस लुना यांचे.
मी नेहमीच ताऱ्यांचं स्वप्न पाहिलं आणि मी त्यांच्यापर्यंत पोहोचलेही. मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही सुद्धा हे करू शकता. आकाशाला मर्यादा नाही आणि आपल्या स्वप्नांनाही.